नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्रात होतोय पुन्हा मोठा राजकीय भूकंप. महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या मनातील इच्छा होणार पूर्ण. आता हेच भगवे वादळ करणार शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम. शिवसैनिकांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेना कोणाची, पक्षचिन्ह कोणाचं याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या असून या संदर्भात सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी ईडीला फटकारल्यानंतर नारायण राणे यांनी भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे यांना सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी धक्का दिला असून आता त्यांनी आपला मोर्चा निवडणूक आयोगाकडे वळवला आहे. आता सरन्यायाधीश भूषण गवई यांनी निवडणूक आयोगाकडे लक्ष केंद्रित केले असून आता यावर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई हे येत्या जून किंवा जुलैच्या महिना अखेरीस आपला निर्णय देऊ शकतात. यामध्ये शिवसेना कोणाची, पक्षचिन्ह कोणाचं यावर निकाल देऊ शकतात. तुर्तास तरी समस्त महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या नजरा या ठाकरे बंधू कधी एकत्र येणार याकडे लागल्या असून कालच पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी याबाबत सर्वात मोठा खुलासा करून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय भूकंप उडून दिला आहे. मात्र याच राजकीय भूकंपाचा धक्का उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासहित भाजपालाही बसला असल्याचं समजत आहे. कारण ठाकरेंना संपवण्यासाठी भाजपाने जीवाचं रान केलं, त्यांच्याकडून काहीही झालं नाही म्हणून त्यांनी आपला मोहरा eknath shinde यांना आपल्या गळाला लावून ठाकरेंची शिवसेना फोडून ठाकरेंचा पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला आणि ईडी सीबीआयच्या जोरावर नगरसेवक, आमदार, खासदारांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. हे कमी की काय म्हणून पैशाच्या जोरावर पन्नास खोक्याचा वापर सुद्धा केला. तरी सुद्धा ठाकरेंनी आपला लढा हा सुरूच ठेवला. मोठ्या दिमाखात सोबत असलेल्या कडवट आणि सच्च्या शिवसैनिकांच्या साथीने त्यांनी हा आपला लढा चालूच ठेवला. मित्रांनो, एकंदरीत विचार केला तर शिंदे आणि भाजपाने ठाकरेंचे खासदार फोडले, आमदारही फोडले, नगरसेवकही फोडले. मात्र शिंदे आणि भाजपाला ठाकरेंसोबत असलेले कडवट आणि सच्चे शिवसैनिक अजूनही फोडता आले नाही आणि त्यांना ते फोडताही येणार नाही. कारण महाराष्ट्रातील तमाम मराठी माणूस आजही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारा असून त्यांचे एकच म्हणणे आहे की महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या मागे सदैव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे खंबीरपणे उभे होते व त्यांनी आजपर्यंत मराठी माणसाला, मराठी अस्मितेला जपवण्यासाठी काम केलं. अडी अडचणीच्या काळात याच मराठी माणसाला साथ दिली. म्हणूनच आज हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या उपकाराची परतफेड करण्याची वेळ आली आहे. ते उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. भलेही आम्ही कष्ट करू, राबराबू, पण पैशाचा मोहापायी मिंदेंच्या गटात जाणार नाही. भलेही आम्हाला भाजी भाकरी खायला मिळो, पण आम्ही सदैव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, असंही तमाम महाराष्ट्रातील शिवसैनिकांचं म्हणणं आहे. काही शिवसैनिक म्हणतात की महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, अशी साथ यावेळी महाराष्ट्रातील तमाम नागरिकांनी ठाकरे बंधूंना घातली आणि जागोजागी गल्लीबोळात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात तसे बॅनरही चहूबाजूंनी दिसत आहेत. महाराष्ट्रातील तमाम मराठी जनतेने या संदर्भात राज ठाकरे आणि uddhav thackeray यांची भेट सुद्धा घेतली होती आणि आपल्या मनातील खदखद हे ठाकरे बंधूंसमोर व्यक्तही केली होती. याच गोष्टीला अनुसरून महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाचा विचार करून ठाकरे बंधूंनी युती करण्याचा निर्णय घेतला आणि याचंच टेन्शन उपमुख्यमंत्री eknath shinde आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आले आणि ठाकरे बंधूंची युती होऊ नये यासाठी भाजपाने आपला बडा नेता युती करण्यासाठी राज ठाकरेंकडे पाठवला. मात्र राज ठाकरेंनी त्यांना उत्तर न देता डायरेक्ट नकार दर्शवला. एकंदरीत काय मित्रांनो, राज ठाकरेंनी दिलेल्या महायुतीला नकार हा महायुतीसाठी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व पालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने मोठा धक्का मानला जात आहे. मात्र दुसरीकडे उपमुख्यमंत्री eknath shinde हेही गप्प न राहता त्यांनी ठाकरे बंधू एकत्र येऊ नये यासाठी बडा नेता हा राज ठाकरे यांच्या घरी पाठवला. मात्र यावेळीही राज ठाकरे यांनी शिंदे यांच्या बड्या नेत्याला नकार देत थेट कात्रजचाच घाट दाखवला. एकंदरीतच काय मित्रांनो, तर शिंदे आणि फडणवीस यांना दिलेला नकार यावरून तरी सध्या ठाकरे बंधू एकत्र येतील व महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या मनातील इच्छा पूर्ण करतील असे तरी सध्या दिसत आहे. आणि यावर प्रतिक्रिया देताना माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलं सुद्धा आहे की लवकरच मी तुम्हाला मोठी बातमी देणार आहे आणि महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या मनातील जी इच्छा अपूर्ण आहे ते मी पूर्ण करणार आहे, असे बोलताना माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलं आहे. uddhav thackeray यांच्या या केलेल्या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार आहे. जर राज ठाकरे आणि uddhav thackeray हे दोन बंधू एकत्र आले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व पालिकेच्या निवडणुका या eknath shinde गटासह भाजपालाही जड जाऊ शकते. आणि दुसरीकडे विचार केला तर ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रातील मराठी माणसाची मतं ही महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, महाराष्ट्राच्या मातीसाठी ठाकरे बंधू यांच्या पारड्यात जातील हे सांगण्याची आता गरज नाही आहे, कारण हे तर सर्वश्रुत आहे. त्यामुळे आता eknath shinde गटामध्ये चलबिचलता वाढली आहे. मात्र या चलबिचलताचा राग अजितदादांच्या नावाने फोडून आम्हाला अजितदादाकडून निधी मिळत नाही हे कारण सांगून शिंदे गटातील आमदार, खासदार, नगरसेवक हे पुन्हा ठाकरेंकडे परत येतील अशी ही शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येतील का? ठाकरेंचे गेलेले आमदार, खासदार, नगरसेवक पुन्हा ठाकरेंकडे परततील का? महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे बंधू यांच्या भोवती महाराष्ट्राचे राजकारण फिरेल का? शिंदेची सेना संपेल का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.